आज पाहणार आहोत की आजच्या दिवशी ह्या सणामध्ये आम्हाला प्रभू काय सांगणार आहे. प्रभूचा संदेश, प्रभूचं अभिवचन, प्रभूचं वचन आम्हाला काय आहे हे संपूर्ण आता आम्ही 2025 शेवटच्या ह्याच्यामध्ये आहोत ना आम्ही महिन्यामध्ये. आता काय थोडेसे दिवस, 15 दिवस राहिलेले आहेत महिना संपण्यासाठी. परंतु 2026साठी प्रभूचं आम्हाला वचन आहे की भिवू नको. हालेलुया. प्रभूचं वचन आम्हाला आहे, अभिवचन आहे की भिवू नको, मी तुझ्याबरोबर आहे. आणि ज्यावेळेस येशूचा जन्म ह्या जगामध्ये झालेला आहे त्यावेळेस देवदूतांनी मेंढपाळांना एकच सुवार्ता सांगितली की भिवू नका. हालेलुया. जर आपण लूक शुभवर्तमान याचा दुसरा अध्याय आणि जर 10वं वचन वाचलं आपण त्या ठिकाणी, तर आम्हाला समजतं की त्या ठिकाणी मेंढपाळ लोक होते आणि ते रात्रीच्या वेळेस आपले मेंढरांचे कळप राखत होते, रानामध्ये राहून राखत होते. आणि वचन असं सांगतं की ते आपले कळप राखीत असताना अचानक देवदूत त्यांच्या सभोवती आले आणि वचन सांगतं की त्यांच्या सभोवती मोठा प्रकाश चमकला. आणि वचन सांगतं की मेंढपाळांना मोठी भीती वाटली, हा प्रकाश कसला आहे? कारण हे मेंढपाळ कसे होते? रानामध्ये राहणारे होते, अंधारामध्ये राहणारे होते. त्यांच्याजवळ थोडासा प्रकाश असेल, काहीतरी आपलं बघण्यासाठी किंवा त्यांचं जीवन जगण्यासाठी एक थोडासा प्रकाश असेल, परंतु हा प्रकाश असा होता की ते प्रकाश पाहून घाबरले आणि देवदूतांनी त्यांना सांगितलं की भिवू नका. हालेलुया. आमच्या पण जीवनामध्ये प्रियांनो अनेक वेळेस अंधार असतात, अंधाराची कामं येतात, आम्ही अनेक वेळेस संकटात सापडतो, आमच्या पुढे मार्ग सापडत नाही, आम्ही कधी कधी डगमगतो, आम्हाला भीती वाटते, आता कसं होणार, आता काय होणार. परंतु प्रभूचं अभिवचन आम्हाला 2026साठी आहे की भिवू नका. हालेलुया. परमेश्वर आम्हाला म्हणत आहे की भिवू नका, कारण परमेश्वर तुमच्या बरोबर आहे. आणि देवदूतांनी ती सुवार्ता सांगितली की मेंढपाळांना की भिवू नका, कारण पहा जो मोठा आनंद सर्व लोकांस होणार आहे त्याची सुवार्ता मी तुम्हाला सांगतो. हा मोठा आनंद कोणता होता प्रियांनो? तर येशू आमच्यासाठी ह्या जगामध्ये आलेला होता. हालेलुया. ज्यावेळेस देवदूतांनी सांगितलं की भिवू नका मेंढपाळांना, प्रियांनो ही भीती कुठून आली मनुष्यामध्ये? ज्यावेळेस परमेश्वराने आदाम आणि हवेला बनवलं जगाच्या स्थापनेपूर्वी, सर्व सृष्टी बनवल्यानंतर, त्यावेळेस आदाम आणि हवेला त्याने एदेन बागेमध्ये ठेवलं. आणि त्यानंतर वचन सांगतं की त्यांनी परमेश्वराची आज्ञा मोडली. ते फळ खाऊ नको म्हणून सांगितलं असताना पण त्यांनी परमेश्वराची आज्ञा मोडली आणि त्यांनी सर्पाचं, सैतानाचं ऐकलं. सैतानाचं ऐकल्यामुळे त्यांच्यामध्ये भीती आली. त्या ठिकाणी भीतीचा उगम आलेला आहे. आपण जर वचन वाचलं उत्पत्ती याचा 3रा अध्याय 10 वचन, त्या ठिकाणी आदाम म्हणतो की परमेश्वर त्याला म्हणतो की आदामा तू कोठे आहेस, मी तुला भेटण्यासाठी आलेलो आहो. परंतु आदाम म्हणतो की परमेश्वरा, मी तुझा बागेत आवाज ऐकला आणि मी नग्न आहे म्हणून मी भिवून लपलो. वचन वाचू आपण, काय सांगितलं त्या ठिकाणी. उत्पत्ती 3 अध्याय वचन 10.
तो म्हणाला, मी बागेत तुझा आवाज ऐकला,
तो म्हणाला, मी बागेत तुझा आवाज ऐकला, तेव्हा मी नग्न आहे म्हणून भिवून लपलो.
तेव्हा मी नग्न आहे म्हणून भिवून लपलो.
ह्या ठिकाणी भीतीचा उगम आलेला. ह्या ठिकाणी भीती मनुष्यामध्ये शिरलेली आहे. ह्याच्या आधी त्यांच्यामध्ये भीती होती का? नव्हती प्रियांनो. ते परमेश्वरासंगती रोज बोलायचे, परमेश्वरासंगती रोज बागेमध्ये फिरायचे, गप्पा गोष्टी करायचे, परंतु ज्या वेळेस त्यांनी परमेश्वराची आज्ञा मोडली ना, त्यावेळेस त्यांच्यामध्ये भय आलेला आहे. आणि आम्ही पण ज्यावेळेस परमेश्वरापासून दूर जातो, परमेश्वराची आम्ही आज्ञा मोडतो, त्यावेळेस आमच्या जीवनामध्ये अनेक समस्या, अनेक प्रश्न येऊन आमच्यामध्ये देखील भय निर्माण होतं प्रियांनो. आणि हे भय, एदन बागेत सुरू झालेलं भय संपवण्यासाठीच येशू ख्रिस्त ह्या जगामध्ये आलेला आहे. हालेलुया. आणि म्हणून तो म्हणतो की भिवू नका. त्याची पहिली सुवार्ता काय सांगितलेली आहे की भिवू नका. देवदूताने मेंढपाळांना सांगितलं की घाबरू नका तुम्ही, कारण तुमच्यासाठी आज दाविदाच्या गावात तारणारा जन्मला आहे आणि तो ख्रिस्त प्रभू आहे. हालेलुया. ही भीती पापापासून आहे, ही भीती सैतानापासून आहे आणि ही सैतानापासून असणारी भीती दूर करण्यासाठी परमेश्वराचा पुत्र येशू ख्रिस्त ह्या जगामध्ये आलेला आहे. मग अनेक कारणासाठी परमेश्वराचा पुत्र ह्या जगामध्ये आला. आपण काही कारणं पाहूयात कशासाठी येशू ह्या जगामध्ये आलेला आहे. तर योहान 10:10 वचन काय सांगतं वाचा. योहान शुभवर्तमान याचा 10वा अध्याय वचन 10 काय सांगतं?
चोर येतो, तो केवळ चोरी, घात व नाश करायला येतो.
चोर येतो, तो केवळ चोरी, घात व नाश करायला येतो.
मी तर त्यांना जीवन प्राप्ती व्हावी
मी तर त्यांना जीवन प्राप्ती व्हावी व ती विपुलपणाने व्हावी म्हणून आलो आहे.
व ती विपुलपणाने व्हावी म्हणून आलो आहे.
Hallelujah, hallelujah.
Praise Lord, praise Lord.
कशाला आला येशू जगामध्ये? जीवन देण्यासाठी. आम्ही मरणाच्या भयामध्ये होतो, आम्ही मरणामध्ये होतो, आम्ही मरणाच्या दास्यामध्ये होतो, परंतु परमेश्वराचा पुत्र ह्यासाठी आला की आम्हाला त्याने जीवन द्यायला पाहिजे. अजून एक वचन वाचू आपण. स्तोत्रसंहिता 102 19 आणि 20 वचन काय सांगतं पहा. स्तोत्रसंहिता 102 19 आणि 20 वचन
त्याने कालमान समजण्यासाठी
तेच आहे.
10
स्तोत्र 102 19.
कारण परमेश्वराने
कारण परमेश्वराने आपल्या
आपल्या उच्च पवित्र स्थानावरून
उच्च पवित्र स्थानाहून म्हणजे स्वर्गातून खाली पाहिले.
खाली पाहिले.
परमेश्वराने आपल्या उच्च स्थानातून म्हणजे स्वर्गातून खाली पाहिले.
त्याने आकाशातून पृथ्वीकडे पाहून
त्याने आकाशातून पृथ्वीकडे पाहून
बंदिवानाचे उसासे ऐकले,
बंदिवानाचे उसासे ऐकले,
ज्यांचे मरण ठरले होते
ज्यांचे मरण ठरले होते त्यास सोडवले.
त्यास सोडविले.
हालेलुया.
का आला येशू या जगामध्ये? आम्ही मरणाकडे चाललो होतो, आम्ही पापामुळे बंधनात पडलो होतो, परंतु परमेश्वराचा पुत्र योग्य समयी सुसमयी आमच्यासाठी या जगामध्ये आलेला आहे. आणि त्याने आमच्यासाठी वधस्तंभावर प्राण देऊन आपल्याला काय केलेलं आहे, त्यांनी सोडवलेलं आहे. प्रियानो, आम्ही त्या आदामामुळे पापामध्ये होतो, बंधनामध्ये होतो, परंतु परमेश्वराने आम्हाला काय केलेलं आहे? वचन सांगतं गलतीकरांस पत्राचे चौथा अध्याय आणि चौथ्या वचनामध्ये, काळाची पूर्णता झाली तेव्हा देवाने आपल्या पुत्राला ह्या जगामध्ये पाठवलेलं आहे. काळाची पूर्णता काय म्हणजे येशू परमेश्वर वाट बघत होता, आता तरी माझे लोक माझ्याकडे वळतील, आता तरी लोक पश्चाताप करतील, परंतु लोक अधिकाधिक बिघडत चालले होते. त्यांनी आपला मार्ग सोडला होता. आणि परमेश्वराने पाहिलं, आपण गेल्या आठवड्यामध्ये वचन ऐकलं, कोणी समंजस आहे की काय, कोणी देवभक्त आहे की काय, हे पाहण्यासाठी परमेश्वराने स्वर्गातून मानवाकडे अवलोकन केले. आणि हीच ख्रिस्त जयंती आहे प्रियांनो, जी ख्रिस्ताने आपल्यासाठी स्वर्गातून आपल्याकडे त्याने आलेला आहे. त्याने पाहिले की एकूण एक बिघडलेले आहेत, सत्कर्म करणारा कोणी नाही, एक देखील नाही. आणि म्हणूनच त्याने आपला प्राण सुसमयी आपल्यासाठी दिलेला आहे. आणि आपल्याला त्याने खंडणी भरून आम्हाला काय केलेलं आहे, मुक्तीचा मार्ग मोकळा केलेला आहे. आता आपण पाहणार आहोत, खंडणी दिली त्यांनी आमच्या जीवासाठी. खंडणी म्हणजे काय? खंडणी म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे का? <clears throat> आपण अनेक वेळेस ऐकतो ना, अनेक एखादा कोणतरी मोठा माणूस असेल किंवा आपण अनेक सिरियल किंवा टीव्हीमध्ये बघत असेल की त्याने एक धमकी दिली, तुमचा मुलगा आमच्याकडे आहे बरं का, असं असं आहे, तुम्हाला जर तुमचा मुलगा सोडून घ्यायचा असेल तर एवढे एवढे पैसे आम्हाला द्या. ह्याला काय म्हणतात? खंडणी. शब्द ऐकला ना, खंडणी. येशूने आमच्यासाठी आपली रक्ताची खंडणी दिलेली आहे प्रियांनो. Hallelujah, hallelujah. आणि म्हणून आपण वचन वाचूया, रोमकरांस पत्राचा 3रा अध्याय 23 आणि 24 वचन वाचू.
24.
23 पासून वाचा.
कारण सर्वांनी पाप केले आहे
कारण सर्वांनी पाप केले आहे आणि
आणि ते देवाच्या गौरवाला
ते देवाच्या गौरवाला उणे पडले आहेत.
उणे पडले आहे. देवाच्या कृपेने
देवाच्या कृपेने ख्रिस्त येशूने
ख्रिस्त येशूने खंडणी भरून प्राप्त केलेल्या
खंडणी भरून प्राप्त केलेल्या मुक्तीच्या द्वारे
मुक्तीच्याद्वारे ते विनामूल्य नीतिमान ठरतात.
ते विनामूल्य नीतिमान ठरतात. हालेलुया. कसं नीतिमान ठरलो आम्ही? विनामूल्य. आम्ही काय मोल दिलंय का आमच्या सुटकेसाठी? नाही प्रियानो, परमेश्वराने आपली खंडणी भरून दिलेली आहे. परमेश्वराने आदाम आणि हवेला बनवलं, त्यांना एदेन बागेमध्ये ठेवलं, सर्व अधिकार त्यांना दिले, सर्व त्यांना मोकळीक होती, त्यांना कुठल्याही गोष्टीची कमी नव्हती, त्यांच्यामध्ये भय नव्हतं, त्यांच्यामध्ये मरण नव्हतं. परंतु ज्या वेळेस त्यांनी परमेश्वराची आज्ञा मोडली त्यावेळेस त्यांनी आपले अधिकार सर्व कोणाच्या हातामध्ये दिले?
सैतानाच्या हातामध्ये दिले. तर आपल्या सर्व अधिकार सैतानाकडे सुपूर्द केले. त्यानंतर त्यांना काही सुद्धा स्वतःचा अधिकार नव्हता. आणि परमेश्वराने जाणलं ह्यांना गुलामगिरीमधून सुटका करण्यासाठी ह्यांना खंडणी द्यायला पाहिजे. आणि परमेश्वराने जाणलं आणि आपल्या एकुलत्या एका पुत्राला येशू ख्रिस्ताला त्याने काय केलेलं आहे, या जगामध्ये पाठवलं. त्याने त्या वधस्तंभावर आपलं रक्त सांडलं आणि रक्ताची खंडणी भरून आम्हाला त्या सैतानाच्या ताब्यातून काय केलेलं आहे, मुक्त केलेलं आहे. Hallelujah, hallelujah. आणि म्हणूनच <clears throat> Paul काय म्हणतो, आतापासून तू गुलाम नाहीस तर काय आहेस, वारीस आहेस. हालेलुया. आता आम्ही सैतानाचे गुलाम आहोत का? नाही. येशूने आम्हाला खंडणी भरून सैतानाच्या ताब्यातून काय केलेलं आहे, सोडवलेलं आहे. हालेलुया. आदाम हवेने पाप केलं आणि त्यांना समजून आलं की आम्ही नग्न आहोत. आणि त्यांनी काय केलं, पानाची कटिवेष्टने तयार केली, आपल्या अंगाला काय केली, लपेटली, झाडाची पानं त्यांनी लपेटली. परंतु येशू त्या ठिकाणी आल्यानंतर येशूने त्यांना पाहिलं आणि येशूने त्यांना त्या कपड्यामध्ये न ठेवता त्यांना एक पशु कापला आणि त्याची चर्मवस्त्रे काढून त्यांना घातलेली आहेत, आदाम आणि हवेला. त्यांना चर्मवस्त्र घातली, त्यांनी नग्न होते म्हणून. आम्ही पण पापामध्ये असताना परमेश्वराने आम्हाला त्याच्या रक्ताच्या द्वारे त्याने आम्हाला आवरून घेतलेलं आहे, त्याचे तारणाची वस्त्र त्याने आम्हाला दिलेली आहेत. हालेलुया. आणि त्याचे रक्त आम्हाला काय केलेलं आहे, सांडून सार्वकालिक जीवन दिलेलं आहे. प्रियांनो, आपण अजून एक वचन वाचूया. एफिसकरांस पत्र याचा पहिला अध्याय वचन 7 काय सांगतं पहा. एफिस 1 आणि 7. एफिसकरांस पत्र याचा पहिला अध्याय 7 वचन, पौल काय म्हणतो पहा.
त्याच्या कृपेच्या समृद्धीप्रमाणे त्या प्रियकराच्या ठाई
त्याच्या कृपेच्या समृद्धीप्रमाणे त्या प्रियकराच्या ठाई त्याच्या रक्ताच्या द्वारे
त्याच्या रक्ताच्या द्वारे खंडणी भरून मिळवलेली मुक्ती
खंडणी भरून मिळवलेली मुक्ती म्हणजे
म्हणजे आपल्या अपराधाची क्षमा
आपल्या अपराधांची क्षमा आपल्याला मिळाली आहे.
आपल्याला मिळाली आहे. हालेलुया.
Hallelujah, hallelujah. खंडणी भरून प्राप्त केलेली मुक्ती म्हणजे काय? आपल्या अपराधांची क्षमा. आम्हाला कोणी सुद्धा त्या पापातून बाहेर काढू शकलं नसतं प्रियांनो. आम्ही जर येशू ख्रिस्त ह्या जगामध्ये येण्याच्या अगोदर जन्मलो असतो तर आम्हाला येशूचं नाव सुद्धा कळालं नसतं, आम्ही तसंच मरून गेलो असतो. परंतु आम्ही धन्य लोक आहोत की जे आम्हाला समजलं की येशू आमच्यासाठी या जगामध्ये आलेला आहे, येशूने आम्हाला तारणाचा मार्ग मोकळा करून दिलेला आहे, है ना. योहान 3:17 प्रभू येशू म्हणतो की मी न्यायनिवाडा करण्यासाठी या जगात आलो नाही, तर माझ्याद्वारे तुम्हाला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे म्हणून मी आलेलो आहे. परमेश्वराची इच्छा नाही की कोणाचाही नाश व्हावा, कोणी पण त्या सार्वकालिक नरकामध्ये जावं अशी देवाची इच्छा नाही. देव तुमच्या आणि माझ्यावर खूप प्रेम करतो प्रियांनो. Hallelujah, hallelujah. आणि म्हणूनच येशूने एवढा त्रास, एवढा छळ आपल्यासाठी सहन केला की त्याने आपल्यासाठी वधस्तंभावर काय केलेला आहे? आपला प्राण दिलेला आहे. तर त्याने आपल्यासाठी काय दिली? पहिली गोष्ट खंडणी दिलेली आहे. त्यांनी खंडणी भरून प्राप्त केलेली मुक्ती म्हणजे आपल्या अपराधांची क्षमा आपल्याला मिळालेली आहे. दुसरी गोष्ट आहे, आपले पाप हरण करण्यासाठी तो आलेला आहे. आपण वचन वाचूया, पहिले योहानाचा 3रा अध्याय आणि 5वं वचन. आपण पापामध्ये होतो, परंतु हे पाप संपवण्यासाठी प्रभू येशू ह्या जगामध्ये आलेला आहे. पहिले योहान याचा 3रा अध्याय याचं 5वं वचन काय सांगतं पहा.
तुम्हाला माहीत आहे की
तुम्हाला माहीत आहे की
आपले पापे हरण करण्यासाठी
आपली पापे हरण करण्यासाठी तो प्रगट झाला,
तो प्रगट झाला, त्याच्या ठाई पाप नाही.
त्याच्या ठाई पाप नाही. Hallelujah, hallelujah. प्रभू येशू कसा आहे? पवित्र आहे. आणि म्हणूनच तो आपल्याला म्हणतो की मी जसा पवित्र आहे तसं तुम्ही देखील पवित्र असा. एक पवित्र व्यक्तीच दुसऱ्याला सांगू शकतो. समजा एक मनुष्य आहे, खूप दारू पित आहे आणि तो दुसऱ्या दारू पिणाऱ्या माणसाला सांगतो का, बाबा दारू पिऊ नको रे तू? सांगू शकेल का? नाही. तो म्हणेल तू दारू पितो मला काय सांगतो. तसं आमचा प्रभू येशू देखील पवित्र आहे आणि तो आम्हाला सांगतो की जसा मी पवित्र आहे तसे तुम्ही देखील पवित्र असा. Hallelujah, hallelujah. आणि म्हणूनच एकदा प्रभू येशूने आपल्या शिष्यांना विचारलं की लोक मला कोण म्हणून म्हणतात, है ना. आपल्या शिष्यांना प्रभू येशू म्हणत आहे की लोक मला कोण म्हणून म्हणतात. ते म्हणतात की कोण म्हणतात एलिया आहे, कोण म्हणतात संदेष्टा आहे, कोण म्हणतात की असं आहे तसं आहे. परंतु प्रभू येशूने शिष्यांना विचारलं, परंतु तुम्ही मला कोण म्हणून म्हणता, है ना. लोक तर म्हणतात मी असा असा आहे, परंतु तुम्ही मला कोण म्हणून म्हणता. आणि पेत्र त्याच्यातला होता जो, तो म्हणतो की आपण तर जिवंत देवाचे पुत्र आहात. Hallelujah, hallelujah. आणि येशू त्याला म्हणतो की हे पेत्रा, तुला हे मानवाने नाही तर देवाच्या पवित्र आत्म्याने तुला हे कळवलेलं आहे. प्रभू येशू कोण आहे? जिवंत देवाचा पुत्र आहे आणि तो आमच्यासाठी ह्या जगामध्ये आला आणि त्या वधस्तंभावर आमचे पाप त्याने काय केलेले आहेत? हरण केले. म्हणजे आमचे पाप त्याने संपवले. परंतु आमच्याकडे आता पाप नाही. आपण होता होईल तेवढं पवित्र जीवन जगण्याचा. आता आम्ही मनुष्य आहे, आम्ही असं म्हणत नाही की आम्ही फारच नीतिमान आहे, आम्ही एकदमच पाप विरहित आहे, परंतु परमेश्वराच्या रक्ताने आम्ही शुद्ध झालेलो आहोत. परंतु आम्ही काय केलं पाहिजे? आमचं जीवन होता होईल तेवढं पवित्र ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सैतान वेळोवेळी आम्हाला परीक्षेत पाडतो, सैतान वेळोवेळी आम्हाला चुकांमध्ये धरण्याचा प्रयत्न करतो, परंतु आम्ही वचनाच्या द्वारे, ज्याप्रमाणे प्रभू येशूने सैतानाला काय केलेलं आहे, वचनाच्या द्वारे हरवलेलं आहे परीक्षेमध्ये, त्याप्रमाणे आपण पण वचनाच्या द्वारे त्या परीक्षेवर काय केला पाहिजे? विजय मिळवला पाहिजे. हालेलुया. आणि मग सैतानाला परमेश्वर म्हणतो की मी तुमची पापे हरण करण्यासाठी ह्या जगामध्ये आलेलो आहे. हालेलुया. आणि तिसरी गोष्ट आहे, सैतानाची कार्य नष्ट करण्यासाठी परमेश्वर या जगामध्ये आलेला आहे. हालेलुया. आपण जर वचन पाहिलं, पहिले योहान याचा 3रा अध्याय आणि वचन 8 काय सांगतं पहा.
पहिले योहानाचा 3रा अध्याय आणि वचन 8 काय म्हणतं?
पाप करणारा सैतानाचा आहे, कारण सैतान प्रारंभापासून
पाप करणारा सैतानाचा आहे, कारण सैतान प्रारंभापासून पाप करत आहे.
पाप करत आहे. सैतानाची कृत्ये नष्ट करण्यासाठीच देवाचा पुत्र प्रकट झाला.
सैतानाची कृत्य नष्ट करण्यासाठीच देवाचा पुत्र प्रगट झाला. Hallelujah, hallelujah. सैतानाची कृत्य जी प्रारंभापासून सैतान पाप करत आहे, जो परमेश्वराने ज्यावेळेस सैतानाला वरून फेकून टाकलंय त्यावेळेस तो जगामध्ये आला, इकडे तिकडे फिरू लागला. तेव्हापासून त्याच्या मनामध्ये वाईट विचार आहेत, मी कसं मनुष्याला परमेश्वरापासून दूर नेऊ, मी कसं मनुष्याला परमेश्वरापासून दूर नेऊ, हे त्याच्या मनामध्ये चालू आहे. आणि तो प्रारंभापासून पाप करत आहे आणि त्याची एकच इच्छा आहे की देवाच्या लेकराने देखील पापात पडलं पाहिजे. परंतु आपण सैतानाच्या मार्गात जायचं का? कधीच नाही प्रियांनो. म्हणून देवाचं वचन सांगतं की देवाच्या अधीन व्हा आणि सैतानाला अडवा, म्हणजे तो तुम्हापासून काय होईल? पळून जाईल. Hallelujah, hallelujah. आणि म्हणून जर तुम्हाला कोणी विचारलं की येशू ख्रिस्त का ह्या जगामध्ये आला, तर एकच सांगायचं की आमची पापे हरण करण्यासाठी, सैतानाची कृत्य नष्ट करण्यासाठी आणि आमच्या जीवाची खंडणी भरून देण्यासाठी देवाचा पुत्र येशू ख्रिस्त ह्या जगामध्ये आलेला आहे. Hallelujah, hallelujah. प्रियानो, ही सुवार्ता आहे की भिवू नका. आणि त्यांच्याभोवती प्रकाश पडलेला आहे प्रियांनो. आणि देवदूतांना मोठी भीती वाटलेली आहे, तो प्रकाश पाहून मेंढपाळांना मोठी भीती वाटलेली आहे. मेंढपाळ घाबरले, परंतु देवदूत म्हणतो की भिवू नका. प्रियांनो, आज देखील आमच्या जीवनामध्ये जर अंधकार असेल, परमेश्वर जर आमच्या जीवनामध्ये आला तर आमच्या जीवनामध्ये प्रकाशित जीवन होणार आहे. कारण वचन सांगतं स्तोत्र 34 आणि 5 मध्ये, जितके त्याच्याकडे पाहिले ते प्रकाशित झाले, त्यांची मुखे लज्जेने कदापि काळवंडणार नाहीत. Hallelujah, hallelujah. आपण अजून एक वचन वाचूया, योहान कृत वर्तमान याचा 7वा अध्याय वचन 28 आणि 29. योहान 7:28 आणि 29. यावरून
यावरून येशू मंदिरात शिक्षण देत असता
यावरून येशू मंदिरात शिक्षण देत असता मोठ्याने म्हणाला, तुम्ही मला ओळखता व मी कोठला आहे हेही तुम्हाला ठाऊक आहे, तरी पण
मोठ्याने म्हणाला, तुम्ही मला ओळखता व मी कोठला आहे हेही तुम्हाला ठाऊक आहे. तरी पण मी आपण होऊन आलो नाही.
मी आपण होऊन आलो नाही.
ज्याने मला पाठवले तो खरा आहे, त्याला तुम्ही ओळखत नाही.
ज्याने मला पाठवले तो खरा आहे, त्याला तुम्ही ओळखत नाही. हालेलुया. या वचनावरून आपल्याला एकच कळतं प्रियांनो की परमेश्वर येशू ख्रिस्त हा परमेश्वराजवळ पहिल्यापासूनच होता.
Praise Lord.
हालेलुया.
हालेलुया. जगाची उत्पत्ती झाली, सृष्टीक्रम निर्माण झाला, सृष्टी निर्माण केली, तेव्हापासूनच येशू ख्रिस्त कोणाबरोबर आहे? आपल्या पित्याबरोबर आहे. हालेलुया. कारण तो म्हणतो की ज्याने मला पाठवलेलं आहे त्याच्याकडे मी होतो आणि तेथून मी आता येथे आलेलो आहे, परंतु तुम्ही मला काय करत नाही, ओळखत नाही. परंतु वचन सांगतं की जितक्या त्याच्यावर विश्वास ठेवला तितक्याला त्याने देवाची मुले होण्याचा अधिकार दिलेला आहे. Hallelujah, hallelujah. आणि म्हणूनच या ख्रिसमसच्या दिवसामध्ये परमेश्वराने देखील आम्हाला प्रकाशित जीवन द्यावं, आमच्या जीवनामध्ये देखील आमच्या अंतःकरणामध्ये प्रभूचा प्रकाश पडावा आणि आम्ही त्यांच्याकडे पाहावं, आम्ही लज्जित फजित न व्हावं. आम्ही ही ख्रिस्त जयंतीमध्ये एकच प्रार्थना केली पाहिजे की येशू तू आमच्या अंतःकरणामध्ये जन्म घे. हालेलुया. आमची दृष्टी फक्त परमेश्वराकडे लावलेली पाहिजे, आम्ही जगाकडे न पाहता परमेश्वराकडे आम्ही पाहिलं पाहिजे. प्रियांनो, आपण पाहतो ज्यावेळेस अब्राहम होता आणि लोट होता, त्यावेळेस अब्राहम आणि लोटाच्या गुराख्यांमध्ये भांडणं होऊ लागली. आणि ते भांडणं होत असताना अब्राहम लोटाला म्हणला की तुझ्यामध्ये आणि माझ्या गुराख्यांमध्ये तंटा नसावा, आपण भाऊ भाऊ आहोत, तर आपण काय करू, एकमेकांपासून वेगळे होऊ, असं अब्राहमाने लोटाला सांगितलं. आणि त्याला सांगितलं की तुला जो प्रदेश पसंत आहे तो तू काय कर, निवड आपल्यासाठी. आणि वचन सांगतं उत्पत्ती 13मध्ये की लोटाने आपली दृष्टी सर्वीकडे फिरवली आणि जो चांगला आणि उत्तम प्रदेश होता तो त्याने स्वतःसाठी निवडून घेतलेला आहे. जे हिरवंगार होतं रान, जे आपल्या मेंढरांसाठी त्याच्यासाठी योग्य होतं, ते त्याने निवडून घेतलेलं आहे. परंतु अब्राहमाची दृष्टी कोणावर होती प्रियांनो? परमेश्वरावर होती. हालेलुया. आज अनेक लोक आहेत की जे जगातल्या गोष्टीकडे लक्ष लावत आहेत. अनेक लोक आहेत ते आम्हाला जगातलं हे पाहिजे, आम्हाला जगातलं ते पाहिजे, परंतु धन्य लोक ते परमेश्वरावर दृष्टी ठेवून चालत आहेत. आणि आपण पाहतो की अब्राहमाला परमेश्वराने किती मोठा आशीर्वाद दिलेला आहे. त्यांनी केवळ परमेश्वरावर लक्ष ठेवून तो चाललेला आहे. परमेश्वराच्या वचनावर त्याने विश्वास ठेवलेला आहे. परमेश्वर त्याला सांगितलं की उठ, आपला देश, आपले नातलग, आपल्या बापाचं घर सोडून मी तुला दाखवल त्या देशामध्ये काय कर, तू जा. आणि वचन सांगतं की त्याला काही देखील माहीत नसताना अब्राहम विश्वासाने त्या ठिकाणी जाण्यासाठी तयार झालेला आहे. प्रियांनो, एकच गोष्ट का की त्याची दृष्टी कोणाकडे होती? परमेश्वराकडे होती. हालेलुया. आम्ही पण आपली दृष्टी परमेश्वराकडे लावली पाहिजे, म्हणजे आम्ही काय होणार आहे, प्रकाशित जीवन देणार परमेश्वर आम्हाला. म्हणून त्या नाताळच्या दिवसामध्ये आम्ही एकच परमेश्वराला प्रार्थना करू की हे परमेश्वरा, या ख्रिसमसमध्ये आम्ही केवळ आमची दृष्टी इकडे तिकडे न लावता केवळ आम्ही आमची नजर तुझ्याकडे लावून आम्ही आमचं तारण साधून घ्यावं आणि ख्रिस्त जयंती आमच्यापुरतीच मर्यादित न ठेवता इतरांना देखील तो आनंद आम्ही कसा दिला पाहिजे हे आम्ही प्रार्थना केली पाहिजे. ह्या वचनाद्वारे परमेश्वर तुम्हाला आणि मला आशीर्वादित करो. आमेन.
Praise the Lord.